प्रभाग क्रमांक आठ याच्या यांची लोकसंख्या साधारणपणे छत्तीस हजार तीनशे चार एवढी आहे. यापैकी अनुसूचित जातीची लोकसंख्या चार हजार चारशे एकोणचाळीस एवढी आहे. अनुसूचित जनजातीची लोकसंख्या तेराशे तीन एवढी आहे. आणि प्रभाग क्रमांक आठ याची व्याप्ती जर पाहिली तर तळवली गावठाण भाग, घनसोली गावठाण भाग, घनसोली नाका भाग, साई सदानंद नगर, समर्थनगर, जिजामाता नगर, महेश्वरी नगर, घनसोली सेक्टर आठ, सेक्टर दहा, अकरा, बारा, बारा ए, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि सेक्टर एकवीसचा भाग आणि सेक्टर बावीस हा प्रभाग साधारणपणे आठ याच्यामध्ये येतो. प्रभाग क्रमांक आठ यांचं जर आरक्षण पाहिलं तर प्रभाग क्रमांक आठ अ हा अनुसूचित जातीसाठी आहे. प्रभाग क्रमांक आठ ब हा अनुसूचित जमातीसाठी आहे. प्रभाग क्रमांक आठ क हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आहे आणि प्रभाग क्रमांक आठ ड हा सर्वसाधारण महिलांसाठी आहे.